नमस्कार, मी आशिष गोलतकर, तुमचा EXIM news source, आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या ग्लोबल भरारी एक्झिम न्यूजमध्ये. आज आहे चोवीस सप्टेंबर आणि आपण बघणार आहोत मुख्य एक्झिम बातम्या, झटपट आणि महत्त्वाच्या अपडेट्स, आजची एक्झिम टीप आणि एक खास एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रॉडक्ट. सुरुवात करूया आजच्या मुख्य बातमीपासून. रुपयाने गाठला नवीन रेकॉर्ड निच्चांक. रुपया डॉलरच्या तुलनेत आज अठ्ठ्याऐंशी पॉईंट बासष्ट वर झुकला आहे. हा एक नवीन इतिहास आहे. यामागच्या कारणांमध्ये यू एसच्या H one B visa fees वाढीचा प्रभाव आणि विदेशी गुंतवणुकीत झालेली घट आहे. एक्सपोर्टर्सला या दरामुळे थोडा फायदा होऊ शकतो, कारण निर्यातीच्या किमती स्थानिक चलनात कमी होणार आहेत. इम्पोर्टर्सना मात्र खर्च वाढण्याची तयारी ठेवावी लागेल. या परिस्थितीत आता पाहावं लागेल की आर बी आय कसा हस्तक्षेप करते आणि काय निर्णय घेते. सेबी आणि आर बी आय विदेशी गुंतवणूक सुलभ करण्यासाठी नवे नियम. india च्या सेबी आणि आर बी आयमध्ये विदेशी गुंतवणूकदारांसाठी प्रवेश प्रक्रियेतील अडथळे कमी करण्याचा प्रस्ताव आहे. नोंदणीचा कालावधी आता सुमारे सहा महिन्याऐवजी तीस ते साठ दिवस करण्यात येण्याची शक्यता आहे. विशेषतः त्यांना फायदा होईल जे रेग्युलेटेड फंड्स, म्युच्युअल फंड्स आणि इन्शुरन्सद्वारे गुंतवणूक करतात. हे बदल आर्थिक स्थिरता आणि करन्सी फ्लो सुधारण्यासाठी आवश्यक आहेत. एक्सपोर्टर्सना आणि उद्योगांना हे परिवर्तन उत्पादन खर्च व गुंतवणूक निर्णयात प्रभावी ठरू शकते. भारत युके व्यापार, वस्त्र उद्योगावर लक्ष केंद्रित. भारताच्या वस्त्र उद्योगाच्या प्रतिनिधींनी युकेमध्ये ट्रेड डेलिगेशन पाठवली आहे, जिथे ते Comprehensive Economic and Trade Agreement म्हणजेच सेटा च्या माध्यमातून आपल्या टेक्स्टाईल व्हॅल्यू चेनची ताकद दाखवणार आहेत. युनायटेड किंगडममध्ये भारतीय कपड्यांच्या उत्पादनासाठी मागणी सध्या वाढलेली दिसते आणि भारताला फायदा मिळवण्यासाठी नवीन ऑर्डर्स अपेक्षित आहेत.
एक्सपोर्टर्सना यू के मार्केटसाठी गुणवत्ता, डिझाईन आणि मार्केटिंगवर अधिक लक्ष द्यावं लागेल. कॉस्ट्युम डिझायनर्स आणि बायर्ससाठी इंडियन टेक्स्टाईल चेनची ट्रान्सपरन्सी आणि sustainability महत्त्वाची ठरेल. हा व्यापार पुढील काही महिन्यात ट्रेड व्हॉल्यूम वाढवू शकतो. रफ डायमंड आयातीत वाढ, ज्वेलरी उद्योगासाठी संकेत. भारतामध्ये रफ डायमंड आयात दोन महिन्यांपासून सलग वाढली आहे. जुलैमध्ये सव्वीस टक्के आणि ऑगस्टमध्ये चौदा टक्क्यांनी वाढ झाली आहे. या वाढीमागे काही कंपन्यांनी गांभीर्याने उत्पादनासाठी स्टॉक वाढवले आहेत. यामुळे आयात किमती व वाढत्या मागणीचा मिक्स दिसत आहे. ही वाढ ज्वेलरी उद्योगाला सध्या शॉर्ट टर्म लिक्विडिटी आणि कच्चा माल उपलब्धतेचा एक फायदा देऊ शकते. परंतु दर वाढल्यास तयार ज्वेलरीसाठी किमती वाढतील आणि प्रॉफिट्स मार्जिनवर ताण येऊ शकतो. एक्सपोर्टर्सनी उत्पादन आयोजन आणि स्टॉक व्यवस्थापन चांगलं करावं, तसंच ग्राहकांच्या मागणीनुसार इनोव्हेटिव्ह डिझाईन्स बनवावीत. आणि आता वेळ झाली आहे झटपट आणि महत्त्वाच्या बातम्या. भारत युएस दरम्यान ट्रेड निगोशिएशन ट्रेड निगोशिएशन्समध्ये पुन्हा सुधारणा दिसते. टॉक्स पॉझिटिव्ह असल्याची खबर. भारताच्या चायनीज प्रोडक्ट्स आयातीत वाढ. युएस केवळ पिनल टेरिफ्सवरून निर्यातीवर होणारा दबाव वाढवतोय. आणि आता आजचं एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रोडक्ट जे आहे काजू. भारत हा जगातील प्रमुख काजू उत्पादक आणि निर्यातदार आहे. मुख्य उत्पादक राज्य आहेत केरळ, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि गोवा. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये काजू निर्यातीने सुमारे तीनशे अडतीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी मिलियन डॉलरचा टप्पा गाठला आहे. याच्या मुख्य बाजारपेठा आहेत U S A, Netherlands, Japan, U A E आणि सौदी अरेबिया. डिमांड वाढतोय कारण हेल्दी स्नॅक्स आणि प्लांट बेस्ड डाएटचा ट्रेंड जगभर वाढत आहे. व्हीगन आणि गॉर्मे फूड इंडस्ट्रीजमध्ये सुद्धा काजूचा वापर वाढला आहे. एक्सपोर्टरसाठी टीप, packaging आणि ग्रेडिंग खूप महत्त्वाचं आहे. डब्ल्यू थ्री ट्वेंटी ग्रेड तसेच योग्य मॉइश्चर कंट्रोल यावर लक्ष असू द्या.
एथिकल सोर्सिंग आणि ट्रेसेबिलिटीने बायरचा विश्वास वाढतो. छोट्या साईजचे कन्झ्युमर पॅक्स, म्हणजेच एकशे पन्नास ते दोनशे ग्रॅमचे पॅक्स बनवा, ज्यामुळे एक्सपोर्ट फ्रेट कॉस्ट कमी होतो.
जर तुम्हाला असा एखादा निर्यात करण्याजोगा पदार्थ हवा असेल ज्याला जगभरात खूप मागणी आहे, तर काजू सध्या खूप हॉट आहेत. भारत तर आधीच जगातील काजू प्रक्रिया करण्याचे केंद्र आहे आणि यामुळे तुम्हाला एक चांगली सुरुवात मिळते. केरळ, गोवा, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश. पण संधी फक्त जागेपुरती मर्यादित नाही. ती तुम्ही किती चांगल्या प्रकारे प्रक्रिया करता, ती तुम्ही कशी packaging करता आणि तुमचा पदार्थ किती चांगला आहे हे सिद्ध करता यावर अवलंबून आहे. इथे एक छोटा मार्ग आहे. कुठे विकायचे, ग्राहकांना काय हवे आहे आणि डब्ल्यू थ्री टी सी, जो जगातला सर्वात लोकप्रिय प्रकार आहे, तो कसा तयार करायचा. चला बाजारांपासून सुरुवात करूया. सर्वात जास्त काजू खरेदी करणारे देश अमेरिका. अमेरिकेला आरोग्यदायी स्नॅक्स आवडतात, ट्रेल मिक्स, नट बटर आणि सुपरमार्केटमधील आकर्षक पदार्थ. नेदरलँड्स, युरोपचे प्रवेशद्वार. रॉटरडम बंदरे, संपूर्ण युरोपमध्ये वितरण. जपान, गुणवत्ता आणि सातत्यासाठी पैसे देतो. युएई आणि सौदी अरेबिया, उत्तम packaging आणि विश्वासार्हता हवी असते. आता जागतिक ट्रेंड पाहूया. काजूची मागणी वाढत आहे कारण ते आरोग्यदायी फॅट्स देतात, ते वनस्पती आधारित प्रोटीन देतात आणि ते अनेक पदार्थांमध्ये वापरण्यास सोपे आहेत. ते फक्त स्नॅक्स नाहीत, ते आता व्हेगन चीजमध्ये वापरले जातात, क्रीमर्समध्ये वापरले जातात, सॉसेसमध्ये वापरले जातात. मिठाई आणि बेकरी उद्योगाला ते आवडतात. वनस्पती आधारित ब्रेड्स त्यांना नवीन उपयोगात शोधत आहेत. त्यामुळे क्लीन लेबल आणि नैतिकरित्या मिरवलेले काजू महत्वाचे आहेत. चला ग्रेड्स बद्दल बोलूया. इथेच मोठे व्यवहार होतात. डब्ल्यू थ्री टी हा राजा आहे. डब्ल्यू म्हणजे अख्खे काजूचे दाणे, होल कर्नल्स. थ्री डॉटी म्हणजे एका पाऊंडमध्ये किती दाणे आहेत, एकसारखा मध्यम आकार. हा प्रकार विक्रीला कारण तो दिखावा, आकार आणि किंमत यांचा चांगला मेळ करतो. जर तुम्ही डब्ल्यू टी टी ची एकसारखी गुणवत्ता साधू शकाल, रंग, आकार व कमी तुटलेले तुकडे, आयातदारांना आकर्षित करशील. प्रक्रियेमुळे तुमच्या नफ्यावर परिणाम होतो. आर्द्रता नियंत्रण. अंतिम धान्यातील आर्द्रता हा पर्सेंट ठेवा. जास्त आर्द्रता बुरशीचा धोका, कमी दाणे तुटण्याची शक्यता. ग्रेडिंगची शिस्त. डब्ल्यू टू साठी W three T, W four fifty आणि तुटलेले दाणे वेगळे करा. सातत्याने काम केल्याने पुन्हा पुन्हा ऑर्डर मिळतात. भाजण्याची पद्धत, वेळ आणि तापमान निश्चित ठेवा. ग्राहकांना कॅरेमलायझेशन आणि खराब चव लगेच समजते. अफ्लाटॉक्सिन तपासणी, जलद किट किंवा प्रमाणित प्रयोगशाळा वापरा. स्वच्छता, हेअरनेट, हातमोजे, स्टेनलेस स्टील हे सीसीपी नियम. हे ऐच्छिक नाही. packaging ही तुमची विमा पॉलिसी आहे. मॉइश्चर प्रूफ असणे आवश्यक आहे.
नालीदार पुठ्ठ्याच्या खोकऱ्यामध्ये फूड ग्रेड व्हॅक्यूम किंवा नायट्रोजन फ्लश पिशव्या वापरा. दमट मार्गासाठी डेसिकन्स आणि ऑक्सिजन शोषक वापरा. बॅच कोड, लॉट नंबर आणि ग्रेड स्पष्टपणे छापा. ग्राहकांना नैतिकता आणि शोधक्षमता महत्वाची आहे. तुमची साखळी दाखवा. पुरवठादारांचा नकाशा तयार करा. शेतकरी, गोळा करणारे, प्रक्रिया करणारे. बालमजुरी नाही, योग्य वेतन आणि सुरक्षित कामाची नोंद ठेवा. लॉटस्तरीय शोधक्षमता, कच्च्यापासून पकपर्यंत. एक साधा क्यू आर कोड काढणीची माहिती जोडू शकतो. प्रमाणपत्रे मदत करतात. बी आर सी जी एस किंवा F S S C two T thousand. नैतिकतेसाठी fair trade किंवा सेडेक्स एस्मेटा आणि U S D A E U organic जर तुम्ही ते नियमांनुसार घेत असाल. किंमत आणि वाटाघाटी टिप्स. पश्चिम आफ्रिका व दक्षिण पूर्व आशियातील आर सी एन किमतींवर लक्ष ठेवा. एफ ओ बी आणि सी I F दोन्ही किमती सांगा. तुमचे मालवाहतुकीचे मार्ग ठरवा. America, Rotterdam, Dubai, Jeddah, Tokyo. सुरुवातीला लहान पायलट लॉट्स द्या. हाश पिलेट्स. नेहमी तपशील द्या. ग्रेड, दोषप्रता, धान्याची संख्या, packaging, शेल्फ लाईफ, प्रमाणपत्रे. पहिला ग्राहक कसा मिळवायचा? एक पानाची उत्पादन माहिती पत्रिका आणि स्वच्छ वेबसाईट तयार करा. लॅब रिपोर्ट्स आणि डब्ल्यू थ्री टीमसे च्या जवळून काढलेल्या फोटोंचा समावेश करा. बी टू बी प्लॅटफॉर्म आणि लिंक्डइन वापरा. संदेश लहान ठेवा. तपशील, प्रमाणपत्रे, एमओक्यू आणि लीड टाइम सांगा. व्हिडिओ ऑडिटची विनंती करा. कॉलवर प्लांटमधून फिरवून दाखवा. काजू समजून घेणे सोपे आहे, पण प्रत्यक्षात आणणे कठीण आहे. प्रक्रिया आदर करा. प्रक्रिया करणे, ग्रेडिंग, packaging आणि गुणवत्ता सिद्ध करा आणि तुम्ही अमेरिकेत, नेदरलँड्स, जपान, युएई आणि सौदी अरेबियामध्ये वेगळे दिसाल. एका परिपूर्ण डब्ल्यू थ्री केठी लॉटपासून सुरुवात करा. वेळेवर वितरण करा. गुणवत्ता स्वतःच मार्केटिंग करेल. आणि लक्षात ठेवा, काजूमध्ये सातत्य हीच खरी ओळख आहे.
आणि आता बघूया आजची एक्झिम टिप. मागणीचा अभ्यास करा आणि ऑर्डर बुकिंगसाठी योग्य प्लॅनिंग करा. जे उत्पादन तुमच्याकडे आहे त्यासाठी मागणी कुठे वाढते आहे याचा रिसर्च सतत कायम चालू ठेवा. ऑर्डर देताना डिलिव्हरी टाईमलाईन्स नीट ठरवा. लॉजिस्टिक स्लॉट्स ॲडव्हान्समध्ये बुक करा. आणि आता पुन्हा घेऊया थोडक्यात आजच्या बातम्यांचा आढावा. रुपया रेकॉर्ड निच्चांक पातळीवर, अठ्ठ्याऐंशी पॉईंट बासष्ट प्रति डॉलर. सेबी आरबीआय विदेशी गुंतवणूक सुलभ करण्याच्या दिशेने चर्चा. India U K textile trade opportunity. Rough diamonds आयात वाढ. झटपट अपडेट्समध्ये आपण पाहिलं U S trade talks, China इम्पोर्ट्समध्ये वाढ, पिनल टॅरिफचा प्रभाव आणि एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रोडक्टमध्ये आज आपण माहिती घेतली काजूची. तसंच आजच्या टीपमध्ये आपण बघितलं मागणी आणि डिलिव्हरीसाठी ॲडव्हान्स प्लॅनिंग करा.
हे होते आजचे Global Bharari EXIM updates. उपयोगी वाटत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि आपण भेटूया दर सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी साडेसात वाजता. मी आशिष गोलतकर आता तुमची रजा घेतो. धन्यवाद, नमस्कार.